तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्याकडे ब्लॉग व्हिडिओमध्ये. आता झोपून उठलो लगेच. काय वेळ करू ते
दोन्ही होय, दोन्ही होय.
का? तर गाईज, आजचा विषय असा आहे की आज पण लवकर न उठता लेट उठलोय. पाहू शकता किती वाजले टाईम, इकडे येऊन पाहून घ्या. काय होय आंबा?
हा बाहेर घेता का?
हम्म?
घे ना,
मी नाही खात. तर गाईज इकडे पाहू शकता आंब्याचं चालू आहे आता वाटप. आणि ऊन तर चांगली कडाकी तापून राहिली म्हणा. काल यार पाऊस आला त्याच्यामुळे पाहून घ्या. हे आपल्या गाडीचं सीट कवर आहे. यायची बी इकडे वेगळीच मजा सुरू राहते चहा बी. तर गाईज आज मस्त ऊन तपली, पाहू शकता किती एक नंबर व्ह्यू आला दिसून राहिला. आणि काल एवढा पाऊस झाला का बस तुम्हाला माहीत नसेल तर मागच्या ब्लॉगमध्ये पाहू शकता तुम्ही, पूर्ण इथून पाऊस पडत होता, पाणी येत होता, इथून पण येत होता. इकडे चिरला मस्त आंबा.
घे ना, घे, चांगले आहे.
काय काय तू
गोड आहे, गोड आहे.
हम्म? काल काय झालं तुला? जेवली कोण नाही काल? काय जावं तुझे?
सांगू काय?
मला सांगू नको तू फालतू, काही हुशार काय करत नको जाऊ. तुला कोण सांगितलं एवढ्या? मला त्या फालतू सांगतच नाही, मी ऐकत नाही फालतू. आपलं काय काम आहे? तनखरे खायचं एवढं आपलं आहेच नाही वय. तनखरे फुकट खऱ्यात काही दम नाही. हम्म गरजच का होती? जेवत नाही मी, हे नाही हे नाही, मग राहता का तू?
सांगू सांगू सांगून जा,
हम्म काय थांबून जा.
सांगतो.
हम्म आता त्याला त्याला काय
भाजीचा गंध होता का नाही?
हा हम्म हम्म
काठावर क्षेत्र होतं, चांगला होता, काही नवा नाही होत, नवा होता साजरा.
हम्म
भाजी होय त्याच्यात थोडीशी,
हम्म
सातही मातेनी देव भात होय.
हम्म हम्म
मी काय म्हणतो, गण दिसला नाही तर गण काय झाला म्हणतो, ह्या शब्द दिल्ला म्हणते म्या, इकला म्हणते.
हम्म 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 हम्म
तर इकला तर काहून इकला बा म्हटलं, काही फुटला तर इथला सास फुटला होता म्हटलं, साजरी भाजी होय म्हटलं, हे मोठे मोठे गंज मांडल्या पक्षी साजरी भाजी होय म्हटलं,
हम्म हम्म हम्म
एवढं म्हटलं.
हम्म
म्या म्या म्हटलं पाय तो गण दिल्या पक्षी
हम्म
बुढीच्या इथून म्हटलं त्या ते नकटे चकटे आणले खेदून देते म्हटलं, तो गण कायले दिला म्हटलं, काय गरज होती म्हटलं.
हम्म हम्म हम्म
त्या घेतला काय? अहो म्या घेतला म्हटलं, घेतला ना, घेतला नाही असं नाही, गण घेतला, कढई घेतली म्हटलं, हे तो गण भाजीचा घेतला, धमीला घेतलं म्हटलं.
हम्म हम्म मग आता विकला तर मग आता मला सांग, विकलाच झालं काय?
नाही नाही धमीला घेतलं बा म्हटलं, झालं काय म्हटलं.
हम्म हम्म
म्हणती म्हटलं का जरासं बसून द्या बा, साजरा नवा होते, काय होते म्हटलं.
हम्म हम्म हम्म
हा दिला म्हणे ना.
हम्म.
अहो दिला तर दिला,
हम्म.
पण नवा होता म्हटलं, काही जुना नाही.
मग दिल्यावर विषय काय झाला ते सांग म्हटलं सर्व हम्म.
नाही दिला तर काय झालं म्हटलं.
हम्म.
हा दिन नाही काय म्हणे असं तसं म्हटलं. पाय जास्ती रुबाब काही बाहेर टाकू नको.
हम्म. तू काही आधी करत होती काही?
मग
तर गाईज कालचा matter खूप भारी असा काहीतरी विषय. तर आपल्याला काम करायचं काही नाही, फक्त हे न्यायचं आहे गोनाथ यायचा टाइम झाला आहे.
त्या बहिणीने शब्द आहे.
गाईज हे पाहू शकता गाडीची आपल्या टंकी चेंज केली आपण ना, हे जुनी झाली, आता नवीन दाखवतो तुम्हाला, नवीन गाडी लावली आहे. ये देखो गाईज, प्रॉपर आता स्टिकर स्टिकर लावायचं इथं, बाकी पूर्ण ठीक ओके झाली आहे पूर्ण, बाकी एक नंबर गाईज. पाहू शकता का ऊन तापून राहिली रे बा आज, चांगली खतरनाक ऊन तापून राहिली बाई आज. झाला जायचा टाइम आता. हे फेकलं नाही का हो हे हे अद्रकचं काय ले राहू ते, काय काम आहे? पाहून घ्या गाईज, इकडे पण कोंड्या गुलाब तुमच्यासाठी फक्त. हे कोणचं फुल आहे तुम्ही सांगतावर कॉमेंट करून कोणाला माहिती आहे गाईज. एकदम सिंपल. आणि गाईज आणखी सांगत राहिलं, इथं आपल्याला आणखी राहिलं सोयला फ्लोरिंग बी करायचं आहे कम्प्लीट. इकडे बी आहे एक कुंडी, दोन कुंडी, तीन कुंडी आहे इकडे, पूर्ण सेट लय काही आहे असं पूर्ण घरावर टाकले पेंटके, काय विचार नाही समजत.